बहीण भावाचं नातं हे अतिशय प्रेमाचं, आपुलकीचं आणि जिव्हाळ्याचं नातं असतं आणि हे नातं अतिशय आपुलकीनेच आणि प्रेमाने टिकवून ठेवण्यासाठी आपण आपल्या भावासाठी जर अशी घरच्या घरी मिठाई बनवली तर आपला भाऊ पण खुश होईल आणि आपणही आपल्या हाताने काहीतरी प्रेमाने त्याच्यासाठी बनवलं याचा आपल्याला पण आनंद होईल. तर अशी ही झटपट बनणारी रक्षाबंधन विशेष मिठाई कशी बनवायची हे आज आपल्याला पाहायचं आहे. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर मिठाई बनवण्यासाठी इथे सर्वात अगोदर आपण एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे आणि याच्यासोबत आता इथे आपण अर्धी वाटी किंवा अर्धी वाटीला थोडंसं कमी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. याच्यामध्ये मिल्क पावडर घातल्याने आपल्या मिठाईला चव खूप छान येते. नंतर इथे मी एक चमचाभर विलायची पावडर घेतलेली आहे आणि हे तीनही जिन्नस व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आता दूध घालून घ्यायचं आहे. तर दूध अगदी थोडं घालायचं, आवश्यकतेनुसारच याच्यामध्ये दूध घालायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर हे घट्टसर असं राहील, जास्त पातळ होणार नाही. आणि दुधाऐवजी तुम्ही इथे कंडेन्स्ड मिल्क घातलं तरी चालेल, त्याच्यामुळे सुद्धा आपली मिठाई जास्त दिवस टिकून राहते आणि आणखीनच त्याला रिच फ्लेवर येतो. परंतु मी ते घरच्या साहित्यात आणि अगदी झटपट गॅसचा वापर न करता किंवा गॅस न पेटवता दहा मिनिटात बनणारी अशी ही मिठाई आज तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यामुळे मी इथे दुधाचा वापर केलेला आहे. दूध हे आपल्या घरात तर अवेलेबल असतंच आणि बाकीचे जिन्नससुद्धा आपण सहज उपलब्ध करून घेऊ शकतो. तर इथे आता हे आपलं मिश्रण छान मळून झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर साधारण इथे मी पाववाटी साखर घातली. नंतर तुम्ही याला चेक करून पाहू शकता, जर तुम्हाला थोडंसं कमी गोड वाटलं तर आणखीन साखर घातली तरीही चालेल. तर इथे आपलं आता हे मिश्रण व्यवस्थित छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला याची मिठाई बनवायला घ्यायची आहे. पाहिलं ना किती कमी साहित्यामध्ये ही मिठाई आणि एकदम झटपट बनवून तयार होते. तर आता व्यवस्थित छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला मिठाई बनवायला घ्यायची आहे. तर इथे मी अगदी गोल याला शेप देत आहे. तुम्हाला जसा शेप द्यायचा आहे त्यानुसार तुम्ही ते शेप देऊ शकता. अशा पद्धतीने याला मी गोल शेप देऊन घेतलेला आहे. अशा पद्धतीने शेप देऊन झाल्यानंतर याला सर्व बाजूनी परत डेसिकेटेड कोकोनट लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली मिठाई दिसायला एकदम छान अशी दिसते. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे सर्व प्रोसेस इथे तुम्हाला करायची आहे. तर अशी मिठाई तुम्ही रक्षाबंधनाच्या एक दिवस अगोदर करून ठेवली तरी रक्षाबंधनाच्या दिवशी तुमची घाई होणार नाही. तर अशा पद्धतीने डेसिकेटेड कोकोनट लावून घेतलं आणि तुम्ही इथे पाहू शकता दिसायला किती सुंदर ही मिठाई दिसत आहे. अशाच पद्धतीने आता सर्व आपल्याला मिठाई बनवून घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्ही याचा आकार गोल ठेवला तरी चालेल, दुसरा ठेवला तरी चालेल, साईजमध्ये लहान साईज ठेवली तरी चालेल. तुम्हाला ज्या पद्धतीने बनवायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे बनवू शकता.
तर इथे अशा पद्धतीने तुम्हाला मी आणखीन एक बनवून दाखवते. मी परत एकदा अशा पद्धतीने गोल शेप बनवला आणि परत त्याला डेसिकेटेड कोकोनट लावून घेतलेला आहे. मिठाईचे भरपूर खूप वेगवेगळे प्रकार आहेत, परंतु ही मिठाई अगदी झटपट बनवून तयार होते आणि दिसायला पण ती खूप छान दिसते. कमी साहित्यात बनवून ती तयार होते आणि सर्वात महत्त्वाचं, आपण ती स्वतः बनवली याच्यामुळे आपल्याला याचा आनंद खूप छान होतो की आपण पण काहीतरी वेगळं छान असं बनवू शकतो. अशा पद्धतीने सर्व मिठाई ते आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. साधारण आता या मिश्रणापासून एवढ्या मिठाई बनवून तयार होतात आणि इथे सर्व मिठाई बनवून तयार झालेली आहे. दिसायला पण ती किती सुंदर अशी दिसत आहे. तुम्ही अशीही मिठाई ठेवलीत तरी चालेल, परंतु याला थोडंसं आपल्याला डेकोरेट पण करायचं आहे, जेणेकरून ती आणखीनच दिसायला छान होईल, म्हणजे आपल्याला बघताच ती खावीशी वाटणारी अशी दिसेल. तर आता आपल्याला याला डेकोरेट करण्यासाठी इथे मी थोडासा फूड कलर वापरत आहे. तर तुम्ही फूड कलरऐवजी इथे केशर वापरलं तरी चालेल. अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून हा फूड कलर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि थोडा थोडा करून आपल्याला या मिठाईवरती सोडून घ्यायचा आहे. सोडल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, दिसायला किती सुंदर हे दिसत आहे. तर डेकोरेट करण्याचे आणखीन पण काही वेगवेगळे प्रकार असू शकतात, परंतु एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होण्यासाठी अशा पद्धतीने इथे मी याला डेकोरेट करत आहे. तुम्ही याला डायरेक्ट पिस्त्याचे काप लावले तरी चालतील किंवा बदामाचे काप लावले तरीही चालेल किंवा फक्त इथे फूड कलर वापरला तरीही चालेल. जे तुमच्याकडे अवेलेबल आहे त्याच्यानुसार तुम्ही याला डेकोरेट करू शकता. अशा पद्धतीने सर्व मिठाईवरती मी थोडा थोडा करून फूड कलर सोडून घेत आहे. अशी ही मिठाई तुम्ही फक्त रक्षाबंधनलाच नाही तर रक्षाबंधनाचा सण झाल्यानंतर गौरी गणपती येतात, तर गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून पण तुम्ही बनवू शकता किंवा लक्ष्म्यांसाठी तुम्ही अशी मिठाई बनवू शकता. एकदम झटपट बनवून तयार होते आणि आपला देवबाप्पाला नैवेद्यसुद्धा बनवून तयार होईल. तर अशा पद्धतीने रंग देऊन झाल्यानंतर इथे मी याला डेकोरेट करण्यासाठी थोडेसे पिस्त्याचे काप घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने याला मी ते लावून घेत आहे. तर पिस्त्याचे काप लावल्यानंतर आणखीनच सुंदर अशी ही आपली मिठाई दिसते. याला तुम्ही मिठाईचा बॉक्स घेऊन त्याच्यामध्ये पॅक करून पण नेऊ शकता. दिसायला ती छानच दिसणार आहे. अशा पद्धतीने इथे आपली ही झटपट गॅस न पेटवता आणि कमी साहित्यामध्ये मिठाई बनवून तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.